उचलू दे की.
असू द्या, प्रसाद असा या. ओ, या भुजबळ साहेब पुढे या. कात्री कुठं आहे? कात्री कुठं आहे? कापलं नाही. चला घ्या. हा, माने भाऊ कुठे गेले?
सरपंच का तुम्ही? नाही, आपण नाही.
अं, दादासाहेब आणि श्रीकांत अण्णा पुढे या तुम्ही.
कुणाला? नाही सर.
दादासाहेब, श्रीकांत कदम पुढे या जरा. हा बघा दादासाहेब, कोपरा कोपरा कोपरा. हा
सर लावा.
हा.
नहीं, मैं पैर नहीं ले लेता हूँ. लोगों का सबका काम है.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सातारा विभाग दहिवडी आगाराच्या वतीनं या ठिकाणी आमच्या आदरणीय गुरुवर्य परमपूज्य महंत श्री शांतिगिरीजी महाराज यांचे या ठिकाणी स्वागत आहे. आमचे गुरुवर्य अ, सुभाष माने महाराज, आमचे मित्र दादासाहेब जगदाळे, श्रीकांत कदम आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, वाहतूक निरीक्षक आमचे खाडे साहेब, सहाय्यक वाहतूक निरीक्षक कबाडे साहेब, सर्वच आमचे मान्यवर गुरुबंधू, सर्व आमचे चालक वाहक सहकारी यांचे या ठिकाणी स्वागत आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानादरम्यान महाराष्ट्रातील स्वच्छ सुंदर असणाऱ्या बसस्थानकाला एकावन्न लाखाचं पहिलं बक्षीस मिळणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी पंचवीस लाख बक्षीस मिळणार आहे. तृतीय तृतीय क्रमांक असणाऱ्या बसस्थानकाला दहा लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. या स्पर्धेमध्ये दहिवडी आगाराच्या वतीनं दहिवडी बसस्थानकाचा चांगल्या प्रकारे स्पर्धेमध्ये समावेश असून वरिष्ठांच्या आदेशानुसार लोकसहभागातून भौतिक सुविधा, प्रवाशां प्रवाशांसाठी लागणाऱ्या भौतिक सुविधा, आगारासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या व्यवस्था असतील त्या लोकसहभागातून तयार करण्याच्या हेतून सर्व तालुक्यातील जनतेला, प्रतिनिधींना, संघटनांना सर्वांनाच आम्ही विनंती केलेली होती की आपल्या माध्यमातून बसस्थानकाचा कायापालट झाला पाहिजे, भौतिक सुविधा तयार झाल्या पाहिजेत, स्वच्छ सुंदर बसस्थानक झालं पाहिजे, वेगळं काहीतरी झालं पाहिजे. दहिवडी बसस्थानक हे दहिवडीच्या वैभवामध्ये भर टाकणारी एक अशी वस्तू झाली पाहिजे. यासाठी आगारा प्रमुख सन्मान्य कुलदीप डुबल साहेब यांच्या संकल्पनेतून आमची सर्व टीम या ठिकाणी कामाला लागली. गुरुवर्य शांतीगिरी महाराज यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही गेल्या महिन्यामध्ये मलवडीच्या आश्रमाला गेलो असताना सहजच सर्वांनी त्यांना सांगितलं की सर्व सुविधा आमच्या इथं लोकसहभागातून स्पर्धेसाठी तयार आहेत. प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, पिण्याच्या पाण्यासाठी महाराज तुम्ही आम्हाला मदत करावी, आमच्याकडे सोर्स कमी आहेत. महाराजांनी ते लगेच मनावर घेतलं, त्यांची टीम आली, त्यांनी पाहणी केली.
महंत श्री शांतिगिरीजी महाराज, संस्थापक अध्यक्ष, जनसेवा ट्रस्ट मलवडी यांच्या माध्यमातून आपण इकडे बघू शकतो, या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी प्रवाशांसाठी दहिवडी बसस्थानकामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी एक ॲक्वा, एक पाण्याची टाकी सिक्स लेअरची आणि सुंदर असं प्रवाशांसाठी त्यांच्या माध्यमातून अ, आम्हाला या ठिकाणी त्यांनी अ, मोठ्या मानाने महाराजांनी हे दिलेलं आहे. खरंच महाराजांचं करावं अ, मानावं एवढं उपकार कमी आहेत प्रवाशांसाठी. आम्ही सांगितलेली अडचण त्यांनी सोडवली. खरंच महाराज धन्यवाद, तुम्ही आम्हाला मदत केली. आमच्या आगार व्यवस्थापकाची सूचना तुम्ही मनावर घेऊन आम्हाला मदत केली. असा तुमचा आदर्श अ, आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा आणि सर्व जनतेने, माण तालुक्यातील सर्वच लोकांनी ज्या पुढच्या महिने काय अजून स्पर्धेमध्ये पुढच्या महिन्यामध्ये काय ज्या अजून आम्हाला सुविधा लागणार आहेत, अजून खूप मोठा खर्च आहे, त्यासाठी सर्वांनी मोठ्या मनाने पुढे यावं आणि आपलं दहिवडी बसस्थानक महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक नक्कीच येईल असा आशावाद मी व्यक्त करतो.
बारा हजार मिळाला का? नाही नाही.